आता आहे ना मंडळीकडे तोरणाची तयारी करतात आहे. केळ आहे त्याचं तोरण बनवणार आहे. आता देवकाची तयारी करतात आहे. इकडे बघताय तुम्ही गुंडे आहे ना, म्हणजे सूत गुंडे असते ते फिरवतात, त्याला मंडप पाकडणं बोलतात. तर ते असे पाच फेऱ्या आहे ना मारणार इकडे. आता तोरण बनवायला सुरुवात केली इकडे. तर आपल्या कोकणामध्ये आहे ना इकडे पायरीच्या झाडाचे आहे ना मुहूर्तमेढ करतात आणि नारळ पण असतो ना बरोबर. या मुहूर्तमेढची आहे ना पूजा करणार, म्हणजे आपलं देवकाला सुरुवात होणार आहे थोड्या वेळाने. तर मंडळी असं सर्व आहे ना पारंपरिक पद्धतीने आहे ना असे देवकाची तयारी केली जाते आपल्या कोकणामध्ये. बघताय तुम्ही इकडे तोरण पण तयार झालं आपलं आणि या साईडला मुहूर्तमेढ तयार झाली आणि या साईडला आहे ना विडा मांडतात आहे. हे बघा मध्ये चौकोन मांडलेला आहे तांदळाचा आणि वाटलं असे विडे ठेवणार पानाचे, पूर्ण याच्यावरती आहे ना विडे ठेवणार. मध्ये इकडे अण्णा आहे ना हे पाच विडे तयार करतात आहे. एक मध्ये विडा पाच पानांचा आणि वाटले चार. तर सर्व महिला मंडळी आहे ना आता गाणं भरतात आहे. हे बघा चालू केलाय केलाय केलाय.
हळदीचा हळदीचा.
हळदीचा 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 गाना भरीला हळदीचा गाना भरीला गाना भरीला इडा ठरीला इडा ठरीला आदिल नमीला आदिल नमीला दतरियो माता दतरियो माता आदिल नमीला आदिल नमीला चांदव सूर्य चांदव सूर्य गाना भरीला गाना भरीला इडा ठरीला इडा ठरीला.
सर्व महिला मंडळ आहे ना आता इकडे देवकाची तयारी करतात आहे. पूजा होणार आता आपल्या तुळशीची पहिली. तर सर्व महिला आहेत ना तयारी करतात आहेत, सर्व सामान वगैरे घेतात, करा करा वगैरे सर्व आहे ना घेऊन चालेल.
आता सर्व मंडळी आहे ना विड्यावरती तांदूळ सोडणार. सर्व गावकरी पण आलेत आपले इकडे.
बाय माझी आई दोन साठे खऱ्या पाच खऱ्याच्या मताने दोन मताने आठ मताने मताने मार्गदेवी आई हा हा दत्तान कणबटे येथे पोरगीची आज लग्नाचा हा कुंपणाचा विडा मांडलेला आहे. त्या मांडणीसाठी जे काही चूक वाढ झाली असेल ते क्षमा कर. तू यजमानी हो.
आता इकडे वेडे आहेत ना सर्व देवा देवाची ते वेळे ठेवणार तुळशीजवळ वगैरे आणि सर्व आपल्या गावकऱ्यांना वाटले जाणार. देवकं sakharpuda वगैरे आटपला आहे आणि आता आपली गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी आहे ना आता जेवायला बसणार आहेत. हे बघा या साईडला आहे ना सर्व ग्रामस्थ बसतील. सानू आहे ना आपली एन्जॉय करते गावी आल्यानंतर. हे बघा खूप काय काय गोष्टी अनुभवल्या तिनं. तर या साईडला आहे ना आपल्या महिला मंडळ आहे ना इकडे भात वगैरे आता भांड्यांमध्ये भरतात आहे आणि इकडं डाळ वगैरे बनवलेलं आहे, तिकडे भाजी वगैरे भरतात आहे. तर अशा पद्धतीने आपलं जेवण सुरुवात केलेलं आहे जेवणासाठी. अण्णा भाजी कसली आहे?
अं,
वांग, बटाटा आणि वाटाणा.
ओके, वाटाणा आहे बघा. असे ग्रेव्हीमध्ये आहे ना भाजी बनवली अण्णांनी. अण्णा यांना अं, कुठचाही कार्यक्रम असो गावच्या गावच्या ठिकाणी तर अं, आपला सर्व जेवणाचा कार्यक्रम आहे ना ते व्यवस्थित पार पडतात. कुठचाही असो, लहान लहान कार्यक्रम असो किंवा लग्नाचा मोठा कार्यक्रम असो, तर व्यवस्थित असे आहे ना अं, सोय करतात पद्धतशीर. तर त्या चला जेवायला चला. सानू पण आता जेवायला बसते, बाबांबरोबर बस या, चल चला. हात धुतलेस काय? हां, जा धुवून ये जा. आणि इकडे आहे ना आपलं वा वाढायचं काम चालू आहे जेवणाचं. बाहेर पण आहे ना इकडे आपले सर्व जेवणाचे आहे ना अं, वाढप चालू आहे. सानू आपल्या आहे ना इकडे जेवायला बसले अण्णांबरोबर, मस्त आहे बघा. हां, तर अं, मस्त एन्जॉय घेते, अं, जेवणाचा आस्वाद घेते इकडे. तर मंडळी आम्ही आता आहे ना जेवायला बसतोय. हे बघा या साईडला पण आहे ना बसले जेवायला, समीर, रणजित वगैरे आहे हे बघा.